हाय गाईज, आम्ही फक्त बघायला आलोय.
अरे रे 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 रे,
हा. मोठा आहे ना बारका.
घेऊ तुला घेऊ, ही खरी जत्रा आहे. अरे वा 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 दादा, छान छान, मस्त मस्त. आओ हो, आता नाही वाटत जगण्याचा खरा आनंद आहे.
हा.
हं? किती छान वाटत ना दादू. पहिला मी फुगा घ्यायची बाजारात गेली का, आता माझ्या पोराला घेते. किती खुशी वाटते बघा ना, मला जाम भारी वाटतं असं. अरे वा वा वा, माझी दादली आहे. हा ना,
हाय गाईज, कसे आहेत? मजेत ना? तर आम्ही आलोय बदलापूरची जत्रा फिरायला माझ्या बायकोसोबत आणि आमची फॅमिली पण आहे बघा मागं.
माग आमची फॅमिली दिसते का? छाचूबाई, छाचूबाई का पन्नूबाई आणि या ताई आहेत.
छाचू बाई, छाचू छाचू बाई, छाचू.
मोठ्या ताईची आम्ही मस्ती नाही करत ना, रिस्पेक्ट करते मी तुमची.
ते ते नाही रे.
पनुबाईला आमच्या राग येईल वर की एकीची रिस्पेक्ट करते आणि आम्ही काय
बारीक आहे का तू?
कोणाला गेला
तुम्हाला.
खरोखरचा खेळ खेळते मी बाबा.
बघा, मी बिल्डिंग विकत घेतले, तुम्हाला इच्छुक असेल तर येऊ शकता.
अहो डायरेक्ट बिल्डिंग घेतले विकत.
हो,
पडदे आहेत अहो,
यायचंच का?
नको सध्या, पण सध्या काहीच नको मला. मला सध्या खाऊ पाहिजे, असं खाऊ
तिथे वरती स्टॉप नाही करायचं,
नाही केलं मी अजून.
पूर्णच हे करायचं, बंद करून चालू करायचं.
चा- चालूच आहे, बंद नाहीच आहे.
असं आहे. ओके. हाय गाईज, आम्ही फक्त बघायला आलोय.
अरे रे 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 बाबा, आम्ही आलेलो आहोत. कुठे आलेलो बाबा? मला ना माहित बाबा, तुम्ही थांबा ना. अच्छा.
मोबाईल पाहिजे, मोबाईल त्याला मोबाईल पाहिजे तुला, असं नाही करायचं. बघतोय तो इकडे तिकडे.
बघतोय कुठं आणले मला.
काय घेतला बघू? काय बांगड्या बाबा. आता काय घ्यायला आले
बाबू कुठे? बीपी लो होते ना.
मग?
मला डॉक्टरांनी सांगितलं जास्त बांधली तर बोलतो जाशील वरती, म्हणून मी नाही बांधली.
आई चालले हो का? आता काय चालले माझी बाय घ्यायला? काय घ्यायला चाललेली? बघ ना काय घेत असेल तर.
त्याला अजून एवढं इतकं कळत नाही ना.
बाय चालली बघा काय घ्यायला निकिता.
भूताच्या घरात चल ना.
नको, रेंजर असतो तो. काय बघ मम्मी पण काय घ्यायला गेले. नको. काली मम्मा बघ काय घ्यायला लावली मम्मानी. हे बघ
काय आहे माती ती बहिणी दगडी झटपटापट.
काय कर. हाय, कसे आहेत तुम्ही? हा कलरवाला आंबा कलर टाकून तर आपण काय खातच नाही तसा घरी. हे बघा गर्दी बघा. आपलं बाबू बघ कशा, बाबू बघ मोबाईल घ्यायसाठी बघ, पकड ही बघ प्रणाली. आपला बाबू बघ, बाबू मोबाईल पाहिजे ना तुला? हे बघ खेळणी बघ,
अहो ही लोक अशी फसवतात.
खेळणी बघतो बघ.
मी गडबडले जराशी, कावरी बावरी झाले मी.
बाय माझी गडबडले आज इथं. दुसऱ्यांदा आले ना ही जत्रेला. पहिल्यांदा आम्ही दोघं जण आलेलो आणि आता तिघा जण.
आता माझे पिल्लू आहे, पिल्लू.
म्हणजे आईसा पण आहेत आमच्यासोबत.
हो ना, आई पण आहेत. आहे आहे.
पिलू चालले ना माझ्या ना.
हाय बाबड्या,
माझा पिल्लू झालंय.
बाबू आज बाबू माझं पोर गुणी.
हाय कर हाय.
हाय ले पोरी
कोण गाल ओढतो रे माझ्या पोराचा? क्षमत नाही का? का आपण करतात?
मेघा काय टेन्शन मध्ये आली बरं?
नाही का ताई?
नाही बाबा, मी काय कोण मी का?
नाही रे, मोठा होतो त्याला.
नका आव, नाही तर तो डोळेच बंद करतो.
हा. मोठा आहे ना, बारका घ्यायला लागेल, बारका.
घेऊ तुला घेऊ?
बारकाच बोललो ना मी, घे.
मोठा होतो.
हे बघ, ह्यो पण छान आहे.
याच्यातले होतील.
मी हेच बोललो ना.
हा घालून बघा, ते लावतील द्या.
आहे नीला.
मग असे तर डोळेच बंद केलेले.
आलो बाबा, आलो बाबा, हात नको मला.
नका, नाही तर तो नाही घालून देत तर.
हा
ए, इकडे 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 इकडे.
आ, हा.
दादू बघू.
ए.
हो वा.
नका हो, तो पैसे वाया घालवल उगाच.
असून दे, घेत.
घेऊ काका? एक द्या ते, हे घ्या, पैसे घ्या.
ते ते हाताने द्या ना.
असं असतं काय?
उजव्या हाताने द्या.
ओ बरं झालं काहीतरी बघा शिक भेटली. पैसे डाव्या हातात नाही घ्यायचे.
काय भेटलं?
पैसे डाव्या हातात नाही घ्यायचे.
डाव्या हातात. ए आप्पा,
चला मग आता.
पैसे कोण घेतले?
आया हा, अरे हो ना, पैसे घ्यायचे असतात ना, रिटर्न पैसे घ्यायचे असतात.
येडी या येडी, पैसे घ्यायचे असतात मग मी घेत नाही.
हा चष्मा काय घालणार नाही, असंच पडून राहणार आहे. खाऊस आपली.
आता मी आणून दिलेली ते ना.
या जीपे पाहिजे ना, सुट्टे पैसे भेटत नाही हा का?
डा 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 डा.
पन्नास लाख
देतात ना, देतात ना ते दहा रुपये देतात ना, दहा रुपये देतात ना सुट्टे.
काय?
किती काही करशील ते आता जाता आता तर पैसे विसर विसरले मी. आले बघा आमची. हा हे बघ कुठे गेलं बघा, हे इथं गेलं. हे बघ.
मी गोल गोल राऊंड बघते. हो, आणि मी एकटीच बोलत बसले, एकटीच बोलत नाही.
काय झाला? येतो माझ्याकडे, ये ये माझ्याकडे.
अहो
किती किती किती
किती?
घ्यायचंय?
मग तुम्ही मला कुठे फिरायला नेतच नाही.
हा मग घे.
Gold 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 gold.
घे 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 घे.
नुसतं घेऊन
मग नंतर घे, मग मग घे आता,
ना ना पांड्या ना.
घे आता घे.
राहील तुमच्या, घ्या.
काय घ्यायला लागलो?
घ्या तिला.
ते घालला आणि कुठं
नको बोलतोय ना?
काय बोलतो?
ए जात नाही, घे ना.
चला नको, आपण जेव्हा फिरायचं ठरवलं ना तेव्हा घेऊ.
ठीक आहे चालेल, चल मग. बसली बघा काय काय ते काय समजत नाही.
मी त्याला घ्या म्हणजे मी पण वापरन.
गोल रिंग होते गोल. एक काम करतो, गाड्यांचा सेट कसा आहे हो? हा निकिता आहे बघ.
हे घ्या. अय्या सॉरी सॉरी. ओ
सुट्ट्या नाही का? काय सुट्ट्या नाही का? वीस रुपये.
ही खरी जत्रा आहे. अरे वा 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 दादा, छान छान, मस्त मस्त. आओ हो, आता नाही वाटत जगण्याचा खरा आनंद आहे. हं? पिक्चर ले रहा है. किती छान वाटतं ना दादू. पहिला मी फुगा घ्यायची बाजारात गेली का, आता माझ्या पोराला घेते. किती खुशी वाटते बघा ना, मला जाम भारी वाटतं असं. अरे वा वा वा, माझी दादली आहे. इथे बघ, L A C T O G E N, दुधाची पावडर. काय दुधाची पावडर?
लॅक्ट्रोजन नाही ना?
नाही. काय बा पिलू, दुधाची पावडर.
तर मित्रांनो आजची व्हिडिओ इथपर्यंतच. चला भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आमची शिकवण आहे.
आणि नाव काय होतं? लॅक्ट्रोजनच्या ऐवजी दुधाची powder.
Good night,
Good night. चला मित्रांनो बाय बाय. बाय बाय कर बाबू.
bye bye. मला झोप आले.
आई
पीस दाखवा, पीस पीस दाखवा, पीस.
बघा कसा घेतलाय लेग पीस.
बरा नाही.
<laughs> ठीक आहे चला मित्रांनो बाय बाय.
द्या आता दूध.